अप्रतिम, म्हणजे पावसाचा आवाज येतोय.
पावसाचा आवाज येतो.
आतापर्यंत तुम्ही अनेक प्रदर्शनं बघितली असतील, अनेक वस्तू संग्रहालय बघितली असतील, अनेक कृषी प्रदर्शनं बघितली असतील, परंतु तुम्ही कधी बांबूचा महोत्सव बघितला आहे का? ज्या बांबूच्या महोत्सवामध्ये वेगवेगळ्या आकाराच्या बांबूच्या वस्तू, बांबू शेती रिलेटेड मार्गदर्शन, तसेच बांबूच्या वेगवेगळ्या प्रशिक्षण आणि कार्यशाळा, बांबूपासून तयार केलेल्या छोट्यातल्या छोट्या वस्तूपासून ते मोठ्यातल्या मोठ्या वस्तू, नेमकं हे बांबू महोत्सव कसा आहे ते आपण जाणून घेऊया आणि त्याचा लेखाजोखा सांगणारा आजचा हा व्हिडिओ. तर पुढे जाण्याआधी या व्हिडिओला एक लाईक करा. आज आपण बघूया बांबू महोत्सव. तर बांबू महोत्सवामध्ये आत आल्यावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शॉप पाहायला मिळतात. त्यातील सर्वात जिव्हाळ्याचा विषय म्हणजे स्त्रियांचे दागदागिने. इथे बांबू तंत्र नावाचा एक शॉप आहे, ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे दागिने इथे पाहायला मिळत आहे. जसे की आता इथे इयरिंगचे वेगवेगळे टाईप दिसत आहे, ज्याच्यामध्ये स्टार, मासे, फुलं, फळं याच्याशी इन्स्पायर होऊन बनवलेले वेगवेगळे दागिने, त्यातील बारीक बारीक काम असं केलेलं आहे. त्याच दागदागिन्यांसोबतच इयरिंगच्या वेगवेगळ्या प्रकारासोबतच आपल्याला इथे वेगवेगळे नेकलेस आणि हार दिसत आहे. तर या संदर्भात जास्त माहिती घेण्यासाठी आपण मॅडमला विचारू. मॅडम, नक्की हे दागिने कसे कसे बनवले आहेत आणि कोणकोणत्या प्रकारचे आहेत?
हे सगळे बांबूपासून बनलेले दागिने आहेत.
ओके.
बांबू आणि काही जॉईंट्सना केन वापरलेला आहे, म्हणजे वेत वापरलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हे संपूर्ण दागिने हँडमेड आहेत. ह्याच्यामध्ये काही पारंपरिक दागिन्यांनाही आम्ही बांबूमध्ये बनवले आहेत.
समाविष्ट केला आहे.
हां, जसं की हा बकुळहार आहे, मग ही मोहनमाळ आहे आणि मग ही पारंपरिक एक वीण होती, त्याचेच आम्ही मोठं दागिने केलेलं आहे. हे तीन पदरी बकुळहार आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने आहेत आणि जशी कारिगिरी असेल त्याप्रमाणे याचा भाव असतो.
ओके.
आता ह्याच्यामध्ये बारीक काम जास्त आहे, त्यामुळे याचा रेट जास्त असतो.
ओके.
नाहीतर आमचे नेकलेसेस जे आहेत ते 490 पासून सुरू होतात, नेकलेस प्लस इयरिंग, आणि इयरिंग्स जे आहेत ते 120 पासून पुढे सुरू होतात.
खरोखर मॅडम, खूप छान पद्धतीने बारीक काम याच्यात केलेलं आहे. आपण दिलेल्या सर्व माहितीबद्दल धन्यवाद. तर याच प्रकारे आपण वेगवेगळ्या स्टॉलवर जाणार आहोत. तर चला बघूया पुढे आपल्याला अजून काय काय पाहायला मिळते. तर आपल्याला लागणाऱ्या रोजच्या जीवनातील रोजच्या वस्तू, जसं की ब्रश असतील, वेगवेगळे इथे कंगवे असतील किंवा पेन ठेवण्याचं स्टँडपासून ते रेझरपर्यंत, ते वेगवेगळ्या छोट्या मोठ्या पेन्सिलपर्यंत सर्व काही इथे उपलब्ध आहे. सध्या आपण ट्राईब छत्री नावाच्या एका युनिक शॉपवर आलेलो आहोत. या स्टॉलवर वेगवेगळे प्रोडक्ट्स दिसत आहे, वेगवेगळ्या वैशिष्ट्याचे प्रोडक्ट दिसत आहे. मॅडम, आपले वेगवेगळे वैशिष्ट्यपूर्ण प्रोडक्ट दिसत आहे, तर याविषयी आपण काय सांगाल?
हे ॲक्च्युली वेगवेगळ्या राज्यातल्या आदिवासी लोकांनी बनवलेले प्रॉडक्ट्स आहेत.
ओके.
आणि आता हा जसा आहे, हा छत्तीसगडच्या आदिवासी लोकांनी बनवलेला आहे बांबूपासून. याला रेनमेकर म्हणतात. आणि याच्यात वेगवेगळ्या प्रकारची धान्य किंवा वाळवलेल्या बिया अशा घातलेल्या असतात.
रेनमेकर.
आणि तुम्ही असं रोटेट केलं
अप्रतिम, म्हणजे पावसाचा आवाज येतोय.
पावसाचा आवाज येतो. म्हणजे ॲक्च्युअल म्युझिक कंपोजिशनमध्ये पण वापरल्या जातं हे इन्स्ट्रुमेंट, जसं AR रहमाननी रोजाच्या कंपोजिशनमध्ये वगैरे वापरलाय. इवन मेडिटेटिव्ह स्टूल म्हणून पण, टूल म्हणून पण आपण ते वापरू शकतो.
हा, ते आपण वापरू शकतो. छान आहे, सुंदर आहे, म्हणजे काहीतरी वेगळा अनुभव आहे.
हा, म्हणजे
धन्यवाद मॅम, इतके युनिक प्रोडक्ट्स आम्हाला तुम्ही दाखवताय आणि माहिती देताय.
नक्कीच, thank you.
तर यानंतर आपण जाणार आहोत नेक्स्ट स्टॉलवर. तर आता मी ज्या चेअरवर बसलेलो आहे ही काय साधी सुधी खुर्ची नाही, ही आहे चक्क एका खिळ्यांची खुर्ची. ओके, यावर जर आपण असा हात ठेवला तर वस्तुमान हे डिवाइड होऊन जातं, बरोबर. पण जर मी इथे बोट ठेवलं तर इथे टोचायला लागतं. याच प्रकारचे विज्ञानाचे सर्व आविष्कार आपण इथे पाहणार आहोत. आता हा बघा, एक सिंपल कॅमेरा आहे. या गोल कॅमेऱ्यातून जेव्हा आपण एखादा ऑब्जेक्ट बघतो तर ते गोल दिसतं प्लस उलट दिसतं आणि ते रिफ्लेक्ट होतं ॲक्च्युअली. त्यानंतरची ही एक मशीन दिसते जिचं नाव आहे ब्रिदिंग स्क्वेअर. या ब्रिदिंग स्क्वेअरचं विशेष काय आहे की हे जे लाल बटन आहे हे आपण दाबल्यानंतर इथे एक इल्युजन तयार होतं, हा आकार लहान मोठा होतो आणि आपल्या ब्रिदिंग सारखं ते ऑक्सिजन घेणे आणि कार्बन डायऑक्साईड सोडणे या प्रकारे काम करतं. याच मशीन नंतर शेजारीच असणाऱ्या एका दुसऱ्या मशीनकडे आपलं लक्ष जातं. त्या मशीनचं नाव आहे व्हॅल्यू ऑफ पाय. आता व्हॅल्यू ऑफ पाय म्हणजे काय माहिती आहे का, की 22 डिवायडेड बाय 7 ही जी किंमत असते व्हॅल्यू ऑफ पायची, ती कशी काढतात त्या संदर्भाची संपूर्ण थिअरी आणि संपूर्ण माहिती या मशीनमध्ये आपल्याला पाहायला मिळते. व्हॅल्यू ऑफ पायच्या शेजारीच एक दुसरी मशीन आहे जिचं नाव आहे वॉर्टेक्स. वॉर्टेक्स म्हणजे काय तर भोवरा. पाण्यामध्ये भोवरा कसा तयार होतो आणि त्याविषयीची सायंटिफिक माहिती, तो भोवरा कसा तयार होतो याचं प्रात्यक्षिक आता आपण बघतोय. बघा, हळूहळू हळूहळू हा भोवरा तयार होतोय पाण्यामध्ये. जसं जसं तुमची एनर्जी, कायनेटिक एनर्जी लागते, हा भोवरा वाढत जातो आणि हा भोवरा वाढत जाऊन तळापर्यंत जायला लागतो. याच भोवऱ्याच्या मशीनच्या शेजारी इथे एक दुसरी मशीन आहे जिचं नाव आहे क्युरी पॉईंट. क्युरी नावाच्या सायंटिस्टनं याचा शोध लावलेला आहे. याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आता एक आपल्याला अफलातून मशीन अजून पाहायला मिळते जिचं नाव आहे all roads lead to Rome. कोणत्याही रोडने जा तुम्ही रोमला पोहोचणार. म्हणजेच काय, हे कॅरम सारखे सोप्या भाषेत हे कॅरम सारखे दोन स्ट्रायकर आहेत. या स्ट्रायकरला आपण कुठेही इथे इथे स्ट्राईक करा किंवा इथे इथे कुठेही करा, तो जाऊन यावरच आदळणार आहे. जसं की बघा, तुम्ही कोणत्याही स्ट्रायकरने कुठेही मारा, तो जाऊन तिथेच आदळतो. बघा, त्याची मोशन तिथपर्यंतच जाते. याविषयीची संपूर्ण माहिती या फलकावर तुम्हाला दिसेल. यानंतर अजून एक वेगळं आणि आगळं वेगळं मशीन म्हणजे न्यूटन्स क्रेडल. आता न्यूटन्स क्रेडल म्हणजे काय बघा, हे बॉल्स आहेत 5. जेव्हा मी पहिला बॉल घेऊन दुसऱ्या चेंडूवर आदळतो तर ह्या चेंडूची ही मोशन तुम्ही बऱ्याच ठिकाणी हे खेळण्यांच्या दुकानात किंवा मग जिथे पण तुम्हाला खेळण्याचे किंवा गिफ्टच्या मशिनरीज मिळतात तिथे तुम्ही बघितलं असेल गिफ्टच्या वस्तू किंवा खेळणीच्या शॉपमध्ये हे न्यूटन्स क्रेडल आहे, त्याविषयीची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. या मशीनच्या शेजारीच अजून एक अजब गजब मशीन आहे जिचं नाव आहे कोन रन्स अप हिल. म्हणजे काय, शंकू हा चढत्या साईडला जातो. जसं आपल्याला नॉर्मल थिअरी माहिती आहे की कोणतीही वस्तू जेव्हा चढावरून उताराकडे जाते तर ती साधारणतः घरंगत या प्रकारे जाते, बरोबर. पण इथे उलट होतं, जेव्हा हा शंकू आपण खाली नेतो तेव्हा तो खाली न राहता वर चढत्या दिशेने चढाकडे येतो. याच्या मागचं जे सायंटिफिक रिझन आहे ते म्हणजे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. त्याची संपूर्ण माहिती इथे तुम्हाला पाहायला मिळेल. यानंतरच एक सायकलचं चाक असलेली मशीन तुम्हाला दिसते जी आधारित आहे सेंट्रिफ्युगल फोर्सवर. जसं की बघा, फास्ट फिरवल्यावर ते आदळणार नाही, पण जसं ते स्लो होतं तसं त्याचे बॉल्स हळूहळू हळूहळू आपल्या सायकलच्या शरीराप्रमाणे आदळायला लागतात. आणि हे तुम्ही लहानपणी पण बघितलं असेल, त्याची माहिती सुद्धा इथे दिलेली आहे. आता त्यानंतर आहे कोनिक्स. कोनिक्स म्हणजे काय बघा की जसं वर्तुळाकार हे ऑइल किंवा इथे लिक्विड दिसतंय तर या चंचू पात्रामध्ये असलेले हेच लिक्विड नंतर ओव्हल शेपमध्ये किंवा वेगळ्या त्रिकोणी शेपमध्ये कन्वर्ट होतात. याचं कारण काय, तर या कोनिक्सची ही सर्व संपूर्ण थिअरी. या संपूर्ण माहितीनंतर आपण शेजारच्या एका वेगळ्या आपलातून सर इकडल्या एका आपलातून मशीनकडे जाणार आहोत. या सायंटिफिक मशीनचं नाव आहे आळशी नाणं. बघा हे नाणं किती आळशी आहे की जर आपण स्लोली स्लोली हे मूव्ह केलं तर याचं हे जे कॉईन आहे हे मूळ स्थितीला येतं. बघा हळूहळू फिरवल्यानंतर तुम्ही बघा ते कॉईन शेवटी त्याच मूळ स्थितीला येतं जिथे ते ऑलरेडी होतं, ज्या कंडिशनला त्याच पोझिशनला ते येऊन थांबतं बघा. आणि या प्रकारे विज्ञानाचा संपूर्ण आविष्कार हा पाहण्यासारखा आहे आणि त्याची ही माहिती इथे दिलेली आहे. तर या संपूर्ण विज्ञानाचे आविष्कार पाहिल्यानंतर, हे वेगवेगळे मशीन्स पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आणि आता आपण जातोय पुढच्या स्टॉलकडे.
नाही ना?
चला तर स्टॉल पाहत पाहत आपण एका नवीन ठिकाणी येऊन पोहोचलोय. एक वेगळ्या प्रकारचा स्टॉल आहे, इथे वेगवेगळे टॉवेल्स आणि कपडे दिसत आहे. सर, नेमकं हे टॉवेल कोणत्या प्रकारचे आहेत, नेमकं कपड्याचा कोणता प्रकार आहे?
इथं सगळे जे प्रदर्शित केलेले कापड टेरी टॉवेल्स किंवा नॉन टेरी टॉवेल्स किंवा made up done from bamboo fabric असे आहेत.
ओके.
हे सगळे बांबू यार्नपासून बनवलेले कापड आहेत. त्याच्यामध्ये टर्किश, नॉन टर्किश दोन्ही प्रकार आहेत. ह्या कापडाच्या अप्रतिम क्षमतेमुळं water absorbency, moisture retaining capacity, softness, natural antibacterial, natural antifungal properties आणि गुड ब्रिदॅबिलिटी, ह्याच्यामुळं हा कापड मल्टिपल गोष्टीसाठी वापरला जाऊ शकतो. ज्याला आम्ही टॉवेल म्हणून संबोधलंय तो स्टोल, स्कार्फ, थ्रो अवेज असा मल्टिपल गोष्टीसाठी वापरला जातो.
सर एक मिनिट इकडे या. आता बघा, मला खरंच आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे ही. इतकं सॉफ्टनेस आणि चक्क बांबूपासून बनलेलं आहे.
आणि चमक पण आहे. हो सर.
खरंच अप्रतिम.
त्याची ॲब्सॉर्बन्सी पण खूप चांगली असते. बऱ्याच जणांना शंका असते की सॉफ्टनेस एवढा आहे तर ह्याला कदाचित ॲब्सॉर्बन्सी बिलकुल नाही आहे, तर जी इन्स्टंट किंवा less than fraction of a second असं आम्ही त्याला रेटिंग देतो.
ओके. कदाचित ॲब्झॉर्ब होणार नाही, राईट? ओके.
त्याला स्प्रेड आउट.
आणि मटेरियल बांबू यानच आहे.
बांबू यार्न आहे.
ओके, दुसरं काही सिंथेटिक मटेरियल यात ॲड नाही आहे.
नाही, आता काही गोष्टी ज्या बांबूपासून बनतात, जसे सॉक्स आहेत, इनर गार्मेंट्स आहेत किंवा टी शर्ट्स आहेत, याच्यामध्ये स्ट्रेचेबिलिटी लागते म्हणून 5% लायक्रा किंवा पॉलिस्टर हा टाकला जातो, पण ह्या ॲप्लिकेशनमध्ये त्याची गरज नाही.
ओके, वाव, खूप छान सर. खूप वेगळ्या प्रकारचा हा युनिक प्रोडक्ट आहे असं मला वाटतंय.
आणि असं म्हटलं जातं की जर भारतात सेकंड इकॉनॉमिकल रिव्हॉल्युशन व्हायचं असेल आफ्टर IT, तर it has to be bamboo in textiles.
Indeed sir, खरंच खरं बोलताय तुम्ही.
It may take a long time, technological challenges बरेच आहेत, पण it's far more better than cotton in many senses.
Right. आणि सस्टेनेबल लाईफसाठी ही गोष्ट खरंच खूप छान आहे.
अतिशय चांगला, अतिशय चांगला आहे.
तर आपण बघितलं इथे की बांबू पासून फक्त टॉवेलच नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे कपडे, त्या कपड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं ॲब्सॉर्बिव्ह कॅपॅसिटी आहे आणि स्ट्रेचेबिलिटी खूप छान आहे, ॲब्झॉर्वेशन खूप चांगलं आहे आणि हे लॉंग लास्टिंग मटेरियल आहे. तर आपण यानंतर जाऊया पुढच्या स्टॉलवर.
आपला हा प्रोडक्ट आहे बांबू ॲक्टिवेटेड चारकोल सोप. तर हा बांबूपासून बनवलेला बांबू हा 24 तास ऑक्सिजन घेतो, त्यामुळे याच्यामध्ये कार्बनचं प्रमाण चांगलं सापडतं. ते बाकीच्या चारकोलपेक्षा बांबू चारकोलमध्ये कार्बनचं प्रमाण जास्त सापडतं, त्यामुळे ह्याचे बेनिफिट्स आपल्या शरीरासाठी किंवा फूड पॉयझनसाठी तर खूप बेनिफिट्स आहेत. तर ह्याच्यापासून आपण जर सोप बनवलं, ह्याचे शरीराला बेनिफिट्स असे आहेत की तुम्ही शरीराची खाज सुटत असेल, नाईटी असतील, काळे डार्क पिंपल्स असतील, शरीराचा वास असेल, तर हे सगळं क्लीन करून टाकतं आणि ह्याचे शरीराला खूप बेनिफिट्स होतात.
तर पहिल्या सेक्शनमधील वेगवेगळे स्टॉल बघितल्यानंतर आपण आता जातोय दुसऱ्या सेक्शनमधल्या स्टॉल्स बघायला. जसं इथे दिसतंय काजवा लाईट्स ऑफ लाईफ, लखलख सोनेरी तेजाची न्यारी दुनिया, याच्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत त्या आपण बघूयात. आता इथे प्रथम दर्शनी आल्यावर खूप मोठ्या मोठ्या छोट्या छोट्या आकाराच्या फ्रेम्स दिसत आहे. फ्रेम्स नंतर इथे वेगवेगळ्या आर्ट अँड क्राफ्टच्या वस्तू दिसत आहे. जसं की आर्ट अँड क्राफ्टच्या वस्तूमध्ये हे बघा, एक छोटंसं जहाज जे बांबूपासून बनवण्यात आलेलं आहे. आर्ट अँड क्राफ्टच्या खेळण्याच्या लहान मुलांसाठीच्या वस्तू, वेगवेगळ्या आकाराचे किचन्स आहेत. इथे JCB आहे, छोटे मोठे इथे डायरीचे प्रकार आहेत जे बांबूपासून बनवलेले आहेत. त्यानंतर इथे नोटबुक्स आहेत. त्याचप्रमाणे महाराजांच्या इथे वेगवेगळ्या फ्रेम्स आहेत, भिंतीवर लावण्यासाठीच्या वेगवेगळ्या आकाराच्या आणि कलर्सच्या फ्रेम्स आहेत. महिन्याचे प्रकार, मराठी महिन्यांचे सर्व नावं आणि त्याविषयी त्या संदर्भात असणारे सण, असे वेगवेगळ्या टाईपचे फ्रेम्स इथे दिसत आहे आपल्याला. त्यानंतर वेगवेगळ्या कलाकुसरीच्या वस्तू दिसत आहे ज्या फाईन कट मारून बनवलेल्या आहेत. तर ह्या सर्व बांबूच्या वस्तू आणि इथे बनवलेल्या ह्या सर्व खेळण्या या खरोखर पाहण्यासारख्या आहेत. यातील कला, आकार, रंग खरंच दिसतोय छान. तर चला हे बघत आपण जाऊया पुढील स्टॉलकडे.
तर बांबू महोत्सवामध्ये सर्वात अट्रॅक्शन करणारा कोणता पॉईंट असेल आणि एखादा स्टॉल असेल तर ते म्हणजे बांबूची सायकल. ही बांबूची सायकल बघा किती हलकी आहे. बांबूची सायकल मी तरी कधी माझ्या आयुष्यात बघितली नव्हती. आपण याविषयी जास्त माहिती घेऊया. इथे स्टॉलचे जे ओनर आहेत त्यांना विचारूया कशी तयार होते, कुठे तयार होते आणि कुठून आपण विकत घेऊ शकतो. सर नमस्कार.
नमस्कार.
बांबूची सायकल ही संकल्पना मी तरी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघितली.
होय
नेमकं बांबूची सायकल हा काय प्रकार आहे, कुठेही बनते, किती रुपयात ही मिळू शकते आणि कुठे विकायला मिळते?
सर, हे जे काय बांबू आहे, आम्ही की जे काय एक्सपेरिमेंट केलेलं आहे, इन फ्युचरमध्ये जेव्हा आपल्याला नको होते किंवा हे होते ना, ते इझिली आम्ही की नाही मातीमध्ये वगैरे कुठेतरी हे घालून नाही की नाही इझिली डिमॉलिश करू शकतो सर त्याला. म्हणजे मेटल्स वगैरे झाला ना की एन्व्हायरमेंटला वगैरे की नाही पोल्युशन वगैरे वाढतंय, त्यासाठी एक नाही हे एक इनोव्हेशन केलेलं आहे. आणि हे एक नाही आम्ही बेळगावमध्ये प्रोडक्शन करतो. आणि हे एक नाही तुम्हाला एक नाही जे काय मार्केटमध्ये प्राईस आहे त्याच्यामधून पण स्वस्त मिळत आहे
तरी अंदाजे काय रेंज पासून आपल्याकडे सायकल्स आहेत?
सर. आता ह्या आमच्या ह्या जे काही इव्हेंट चाललेला आहे त्या पुण्यामध्ये, त्या इव्हेंटमध्ये आपण एक नाही ह्या किमतीला एक नाही 6,000 रुपये ठेवलेला आहे सर.
ओके. आणि तुमच्याकडे लहान मुलांचे सुद्धा सायकल दिसत आहे सर, दाखवू शकता, पाहू शकता इथे तुम्ही.
लहान सायकल पण आहे त्याच्यामध्ये.
सर दाखवा इथे. इथे पाहू शकता तुम्ही की लहान मुलांसाठी सुद्धा सायकल्स आहेत वेगवेगळ्या आकारामध्ये, रंगामध्ये, आणि त्याचं जे मटेरियल आहे ते बांबू आहे, जे ड्युरेबल आहे, लॉंग लास्टिंग आहे आणि मेन म्हणजे हलका आहे. आपण ही सायकल इझिली उचलू शकतो आणि ही पूर्णतः सेफ सायकल आहे. मला एक विचारायचं सर की ही सायकल जर आपण बांबूपासून बनवली तर याचं असं काही आहे का की काही कमकुवतपणा आहे किंवा मेटलच्या तुलनेत सायकल कमजोर वगैरे आहे असं काही?
नाही, तसं काही नाही आहे सर.
ओके
हे सायकलवर एक नाही एक आराम, एक 200 किलो पण वेट माणूस बसला तर पण हे सायकल एक नाही आराम तुम्ही 30-40 स्पीडमध्ये एक नाही पळू शकता सर त्याला.
ओके.
आणि ह्या ह्याच्यामध्ये सिंगल स्पीडच केलेला आहे, त्यामुळे की नाही कोणी पण ज्यांना कोणा की नाही स्पीड चेंज करायला येत नाही, सगळ्यांना की नाही येत नाही, टोटल मारायला येते.
म्हणजे एकंदरीतरित्या ही सायकल सेफ आहे, ड्युरेबल आहे आणि लॉंग लास्टिंग आहे. तर इथे लहान लहान मुलांपासून ते मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांसाठी सगळ्या प्रकारच्या सायकल उपलब्ध आहेत आणि विशेष म्हणजे वेगवेगळ्या कलर्समध्ये. सर धन्यवाद, तुम्ही आम्हाला माहिती दिली आणि तुमच्या या प्रोजेक्टसाठी खूप शुभेच्छा.
आणि ह्या नमस्कार, thank you, thank you sir, thank you, thank you, thank you.
तर चला आता आपण जाऊया दुसऱ्या स्टॉलकडे.
तर आता आपण त्या सेक्शनमध्ये बघितलं, मागच्या वेगवेगळे प्रोडक्ट्स आपल्याला पाहायला मिळाले. आता आपण आलेलो आहोत शेवटच्या सेक्शनकडे. या सेक्शनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स अवेलेबल आहेत ज्या बांबूवर प्रोसेस करताना दिसत आहे. इथे आहे Prashant Bamboo Machines Private Limited, Nagpur. Sir, या मशिनरी नेमकं कशा आहेत आणि बांबूवर नेमकं कोणतं प्रोसेसिंग होतं?
आपण बांबूपासून जे प्रोडक्ट बनतं त्याचे पूर्ण मशीन्स मॅन्युफॅक्चरिंग आहे. जसं आता बांबू आहे हा, याला स्प्लिट करावं लागते आधी.
ओके
बांबू स्प्लिट झाला नंतर यामध्ये आपलं जसं हे स्लाइस निघणार स्प्लिट झाल्यावर, ठीक आहे. याला आपल्याला पातळ करावं लागेल जसं 2 mm पर्यंत, तर यामध्ये आपण करू शकतो या मशीन मधून.
ओके ओके. आम्हाला प्रात्यक्षिकपणे पाहता येईल का हे? ओके,
तुम्हाला बारीक आणखी स्ट्रीप अशा करू शकता तुम्ही.
खूप छान पद्धतीने बांबूवर प्रोसेसिंग इथं करताना दिसत आहे. आणि
त्यानंतर तुम्ही याच्या आणखी पातळ स्लाइस बनवू शकता, जसा 0.7 पर्यंत.
ओके,
आमच्याकडे आणखी मशीन्स अवेलेबल आहे, त्यामध्ये तुम्ही यूज करू शकता.
हां हां,
ही आमची लॉंग स्लायझर मशीन्स आहे, त्यामध्ये तुम्ही आणखी थिकनेस कमी करू शकता.
ओके, म्हणजे थिकनेस आपण कमी करायचं असलं तर हे मशीन आहे.
हा, सेम आमच्याकडे मॅन्युअल इलेक्ट्रिकमध्ये पण आहे मशीन्स ही अवेलेबल, तुम्ही इलेक्ट्रिकमध्ये पण जाऊ शकता.
ओके, अशा किती प्रकारच्या मशीन तुमच्याकडे आहेत आणि त्यांच्या किंमत सरासरी काय असतात?
आमच्याकडे व्हेरायटी ऑफ म्हणजे मशीनची खूप सारी आहे, जे बांबूपासून प्रोडक्ट बनतात त्याची. आमच्याकडे कमीत कमी म्हणजे 1,500 पासनं 12 ते 15 लाखापर्यंत मशीन्स अवेलेबल आहे, व्हेरायटी ऑफ रेंजेस.
ओके, म्हणजे जे लघु उद्योग असतील किंवा जर कुठे बांबूवर प्रक्रिया करणारे उद्योग असतील तिथे तुमच्या मशिनरी कामात येऊ शकतात.
हा हा, नक्की नक्की. तुम्ही म्हणजे मॅन्युअली पण आहे आमच्याकडे आणि इलेक्ट्रिकमध्ये पण आहे, कॅटेगरी आहे आमच्याकडे दोन्ही पण अवेलेबल.
ओके, म्हणजे ऑटोमॅटिक आणि मॅन्युअल दोन्हीमध्ये तुमचं काम करणार.
हा हा, नक्की. हा,
सर, दिलेल्या सर्व माहितीबद्दल धन्यवाद आणि तुमच्या या प्रोजेक्टसाठी शुभेच्छा.
thank you sir, welcome.
तर आज आपण बांबू महोत्सवामध्ये छोट्या छोट्या वस्तूपासून मोठ्यात मोठ्या वस्तूपर्यंत बघितलं, वेगवेगळे उद्योग बघितले, वेगवेगळे व्यापार बघितले, कार्यशाळा बघितल्या, तर बांबूविषयी माहिती देणाऱ्या बांबू शेतीविषयी पूरक अशा गोष्टी बघितल्या, बांबूचे वेगवेगळे बायो प्रोडक्ट्स बघितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन ठिकाणी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.